मित्रांनो, पाहू शकता आमची शेतकऱ्याची मुलगी कसं गौऱ्या बैलच्या शेणापासून गौऱ्या म्हणतात मित्रांनो. आणि ते चुलीत आपण जेवण वगैरे बनवतो, त्यासाठी अशा पद्धतीनं गौऱ्या थापल्या जातात. आणि आपल्या शेतकऱ्याचं प्रत्येक असं केलं जातं, जेणेकरून ते गौऱ्या सुकल्यानंतर आपल्याला चुलीत लावण्यासाठी उपयोगी. ओले आहेत, इथे सुकलेले आहे. पाहू शकता, इथं आता थापून राहिले, इथे काम चालू आहे, गौऱ्या थापायचं काम चालू आहे हा बाई. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्याचं काम असतो. शेतकरी बाईचं काम असतो हे. अशा पद्धतीने गौऱ्या बनवल्या जातात, जेणेकरून सुकल्यानंतर ते आपल्याला पावसाळी असो किंवा उन्हाळा असो, त्याच्यावर चुलीवर तर जेवण बनवलं जातं आपला खास म्हणजे स्पेशल. तर बैलापासून शेणखत पण उपयोग होतो. परत चुलीवरती आपण जेवण बनवण्यासाठी असं गौऱ्या पण कामात येतात मित्रांनो. तर बैलला आपण खूप सगळे काही गौऱ्या असतात ते आपल्याला कामात येतात चुलीवरती जेवण बनवण्यासाठी. त्याच्यासोबत लाकडं पण लावावं लागतं. आणि शेणापासून गौरी असते ती खूप छान असते, त्याची पण खूप कडक जाळ असतो मित्रांनो. मित्रांनो, अशा पद्धतीने गौऱ्या थापल्या जातात. तर खूप असं आपण भरपूर करून ठेवतो. तिकडे बॅकग्राऊंड रचून ठेवलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर असं पद्धतीने आपण असं पद्धतीने गौऱ्या थापल्या जातात मित्रांनो, पाहू शकता असं पद्धती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्याची मुलगीचं काम असतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने काम केले जाते, शेतकरी बाईचं काम असतं मित्रांनो. व्हिडिओ आवडला की लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.